नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आपल्या stejचं, वाडीच्या stejचं काम चालू आहे. सर्व फाडी येतात आहेत, सर्व आलेत गावाला मुंबईतून. कसं वाटतंय?
मस्त एकदम.
मेन कामगार आहे आमचा.
हा मेन कामदार आमचा. सर्व पोरं इथं आहेत, फाडे आणतात आहेत, फाडे आणणार सगळ्या इथे.
फाडे फाडे येणारे सगळे आहेत. कामगार बोलवलेत खास खास मुंबईतून बोलवलं आहे खास.
खास मुंबईतून बोलवले आहेत कामगार.
तुला देणार बरोबर नाही. अरे काय देणार झाटात गेलं.
गेलं गेलं शर्टात गेलं. या stejचं काम चालू आहे, renovation चालू आहे.
renovation
पत्र वगैरे सगळं काढलेले आहेत.
नडबडी कोण ठेवले होते मुंबईकर यायच्या अगोदर आम्ही
आणि मगाशी आपण फाडे आणत होतो ना, ते इथे ठेवली आहे सर्व.
सगळे मुंबईकर गावाला आलेत.
सर्व मुंबईकर बघा इकडे आलेत काम करण्यासाठी गावाला.
काम चालू आहे.
पत्र वगैरे काढले सर्व.
पाठून दाखवतो, पाठून दाखवतो, पाठून दाखव. हे बसली आणि हे बघा.
हे बघा, हे इथं काम करत आहेत. हे बघा कामदार, पर सर्व काम चालू आहे.
हाय अविनाश शेट वरती आहेत.
वेल्डिंगवाले
हा चॅनल इकडे काढतात आहेत.
हे सर्व चॅनल वगैरे काढून नीट करायचे.
हा काम करणार बघा, काम.
एक्सपेरिमेंट डायरेक्ट नको.
डायरेक्ट नको
आपण दोघं पण खातच आहे, दोघं पण मिळा काय हे तोंडात बरोबर.
स्टिकर वगैरे थोडी हाईट वाढवायची म्हणून चॅनल वर उचललं जात आहे. चॅनल पाडा पिडा डोक्यात.
इथं फाय टाकायला पाहिजे होती ना.
संध्याकाळचे सात वाजले तरी काम करतात आहेत.
रात्री कसं चिकन आहे जेवायला म्हणून जोरात काम चालू आहे.
रात्रीचं चिकन आहे बघा,
जोरात काम.
कलर काम चालू आहे.
मग हा हा झाड तोडतंय, झाड स्टेजवरचं.
व्हिडिओ होऊन नाही, पाणी खाली ये. पाणी खाली ये.
काय पाहू शकता, एक बारीक घासाला चार पाच जण आहेत. ते सर्व फाडे लावून उंच केलं आहे, हाईट वाढवलेली आहे सर्वांची. थोडं खाली होते हाईट, आता वर केली थोडी. प्लॅस्टर काम चालू आहे, तर प्लॅस्टर करायचं आहे. पत्र सर्व वरचे चढून झालेत, आता हुक लावतात आहेत, हुक.
तो वरला मारणार आहे. फक्त हो का ना.
नको, एक किती आहे? एकच एकच साईज आहे, एकच साईज आहे.
हव्या हे घे, सावकाश मार वर. हा? आता मी मधलं लॅपिस घेतो इकडे उतरून.
क्या था. हे बघा, stej चं काम पूर्ण झालंय. सर्व हे फाडीन थोडं उंच केलंय, पत्र बित्र लावून सगळं झालंय.
प्लास्टिक करायचं राहिले.
थोडं प्लॅस्टर फक्त राहिलंय. तर हाच होता आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.